Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
विटा पालिका निवडणुकीसाठी आता जोरदार हालचाली गतिमान झाल्या आहेत. त्यानुसार प्रभाग क्रमांक तेरा मधील चित्र आता जवळजवळ स्पष्ट झालंय. सख्खे भाऊच पक्के विरोधक म्हणून एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकून उभा राहिलेत. भालचंद्र कांबळे यांच्या उमेदवारीनंतर प्रशांत कांबळे यांनी प्रभाग क्रमांक तेरा मधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर गुलाल आमचाच असेल असा विश्वास देखील प्रशांत कांबळे यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे प्रभाग क्रमांक तेरा मधील ही लढत आता लक्षवेधी ठरणार आहे.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
विटा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासून नवनवीन राजकीय घडामोडी समोर येत आहेत. त्यानुसार प्रभाग क्रमांक तेरा अ मधून आमदार सुहास बाबर यांचे निकटवर्तीय भालचंद्र विश्वनाथ कांबळे यांनी शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे भालचंद्र कांबळे यांच्या विरोधात उमेदवार कोण याची चर्चा सुरू असतानाच भाजपने मोठी राजकीय खेळी करत भालचंद्र कांबळे यांच्या विरोधात त्यांचेच थोरले बंधू प्रशांत कांबळे यांना प्रभाग क्रमांक तेरा मधून मैदानात उतरवले आहे.
त्यामुळे विटा पालिकेच्या प्रभाग क्रमांक तेरा मधून भालचंद्र कांबळे आणि प्रशांत कांबळे हे सख्खे बंधू एकमेकांच्या विरोधात राजकीय शड्डू ठोकणार असल्याचे स्पष्ट होत आहे. पालिकेच्या गेल्या काही वर्षातील इतिहासात पहिल्यांदाच दोन सख्खे भाऊ एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवणार असल्याने या प्रभागाकडे सर्वांचेच लक्ष लागून राहणार आहे.
आदरणीय माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, तसेच आमचे नेते वैभवदादा पाटील, तसेच आमचे मार्गदर्शक अशोकभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या वतीनं मी आज प्रभाग क्रमांक तेरामधून माझा नॉमिनेशन अर्ज भरलेला आहे. दोन हजार सहापासून मी राजकारणात असल्यामुळं मला प्रभाग तेराचे सर्व नागरिक आणि सर्व बंधू भगिनी चांगल्या मतानं मताधिक्यानं निवडून देतील असा मला आत्मविश्वास आहे. त्यांचा विकास कामच असं नाही आहे, परंतु त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी जी लागेल ती सर्व मी पराकाष्ठा करायला तयार आहे. तरी या सर्वांनी मला जो विश्वास देणार आहेत त्या विश्वासाच्या जोरावर निश्चितच येणाऱ्या दोन तारखेला मला मतदान करून येणाऱ्या तीन तारखेचा निकाल शंभर टक्के विश्वास आहे की गुलाल आमचाच असेल आणि त्या सर्व लोकांसाठी पूर्णपणे काम करण्यासाठी आम्ही आणि ॲडव्होकेट ताना जाधव यांच्या मिसेस उमा जाधव, तसेच आमचे सर्व गांधीनगरचे आमचे मित्र विजय जाधव, आमच्या बजरंगनगरचे सर्व टीम, मायाकानगरची टीम, शिंदेमाळ्यातली टीम ही सगळीच आमच्याबरोबर असेल. ज्येष्ठ श्रेष्ठ युवक मित्र यांच्या जोरावर ही निवडणूक निश्चितच मी जिंकेन असा मला विश्वास आहे.
चौदा राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर दीपावली निमित्त खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.